हॅलो.
हॅलो.
हाय.
हम्म, हाय.
बोला, काय बोलताय?
काय करतोय?
बसलो आहे, लेटलो ऍक्च्युली, बसलो पण नाही.
अं, मग काय विचार केलास?
अह. जेवण झालं का तुझं?
हम्म, हो झालंय. तुझं झालं?
हम्म. म्हणून तर लेटलोय ना, झोप येते आता.
हम्म, हम्म, बर. हम्म, नंतर फोन करू का मी?
नाही नाही, बोल. गेली झोप.
काय विचार केलास तू?
कशाबद्दल?
विचारलंय ना मी तुला काल काहीतरी.
काय?
तू म्हटला उद्या सांगतो म्हणून.
काय?
हेच.
हेच काय?
मी तुला काल म्हंटल होतं ना that I like you म्हणून.
हा, तर मी पण बोललो होतो ना लाईक you to, त्यात काय?
अरे म्हणजे I love you. तू माझा बॉयफ्रेंड होशील का? काल विचारलं होतं ना मी तुला.
पहिले तर मला टाइमपास नाही हवाय, बॉयफ्रेंड होशील का? नंतर काय, सोडून जाशील ना मला.
एक सेकंड. मी का सोडणार? मी किती किती दिवस झाले मी तुझ्याशी प्रेम करते, तुझ्यावरती माझं प्रेम आहे हा.
मला काय माहिती.
अरे खूप दिवस झाले. मी तुला सांगत नव्हते, मला वाटलं आपलं फ्रेंडशिप तुटेल म्हणून नाही सांगितलं.
बरं, आणखी काही?
तू असं का बोलतोस?
अरे असंच रे बाबा.
मग तुझा आन्सर सांग ना.
नाही केला मी काय विचार.
ए असं काय करतोयस?
मग काय बोलू?
मग तू माझी टाइम, एक तर टाइम मागितला हा, आणि आता म्हणतो मी विचार नाही केला. हे काय?
कारण की एका दिवसात कोण स्वतःच्या लाईफ बद्दल, पूर्ण लाईफचा सवाल आहे ना. मला पहिले तर काही समजत नाहीये की काय बोलू, काय करू करून.
अरे लाईफचा काय प्रश्न आहे पण, म्हणजे तुला मी आवडत नाही तर तोंडावर सांग, समोरून समोर सांगून टाक ना. मी ॲटलीस्ट
ठीक आहे, नाही आवडत.
नाही आवडत.
नाही.
पक्का आहे?
हा, मला कोणीतरी आवडते दुसरी.
काही प्रॉब्लेम काय आहे पण? माझ्यात काय प्रॉब्लेम आहे?
काहीच नाही.
मग?
काही प्रॉब्लेम नाही आहे तुझ्या. तू चांगली आहे, बरी आहे, नॉर्मल आहे.
नॉर्मल.
हम्म.
बरं मग प्रॉब्लेम काय आहे?
प्रॉब्लेम तसं तर काहीच नाही आहे, बट राहू दे ना.
बरं ठीक आहे, म्हणजे तू मला नो म्हणतोस.
हो.
बरं ठीक आहे. मी तुला नंतर फोन लावते.
काय?
बाय.
राग आला?
नाही रे, म्हणजे आता
खराब वाटला ना बेटा?
नाही, मला काय वाटणार.
हा, बरोबर आहे. आता तर फोन पण नाही येणार, कारण की आता तू फिलिंग सांगून दिल्या, आता मैत्री तर अशीच खराब होणार आहे, है ना? तू फिलिंग सांगून दिल्या, मी नाही म्हटलं, इन शॉर्ट काय होणार आहे? फ्रेंडशिप ब्रेक, है ना?
अरे नाही रे, मी तुला कालच म्हंटल होतं ना, नाही म्हणशील तरी काही प्रॉब्लेम नाही मला.
सिरियसली?
हो.
मनातून तर प्रॉब्लेम असेल ना, बाहेरून तरी नाही शो करत आहे, बट अंदरून तर असेल ना तुला प्रॉब्लेम.
अरे नाही रे. नाही.
ऑफकोर्स सर्वांना असतात, सर्वांना होतात. ठीक आहे ना, चुप बस.
अशी तर फ्रेंडशिपच खराब करताय तू आपली.
अरे मी कुठं केलं?
आणि जर मी हो बोललो तर काय?
हे बघ, ते सगळं खोटं होतं बस. तसं काहीच नव्हतं.
काय खोटं होतं?
तेच मी तुला काय म्हंटल ना, ते सगळं खोटं होतं ते सगळं.
ओके ठीक आहे, चल I love you to. चल मी खोटं बोललो आता.
अरे हे काय, ह्याच्यात काही खोटं बोलायचं असतं का?
मग स्वतः विचार कर ना, काय बोलली तर आता.
म्हणजे अरे बरं ठीक आहे ना, सोड ना. विसरून जा, मी तुला काहीतरी म्हंटल होतं म्हणून.
अच्छा, म्हणजे तुझं प्रेम माझ्यासाठी खोटं आहे ना?
अरे नाही, मी खूप प्रेम करते तुझ्यावरती.
बरं किती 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 करते?
आता ते कसं मोजणार कसं मी?
बोटांवर मोज, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा.
ते बोटावर नाही मोजू शकत, समजलं का?
तर किती पर्सेंट करता?
अरे खूप प्रेम करते यार. पर्सेंटचं काय आहे त्यात? प्रेमात पर्सेंटेज वगैरे काही नसतं. एक तर प्रेम असतं किंवा नसतं.
अच्छा ठीक आहे, तर किती करते? ढगा एवढं, समुद्रा एवढं, धरती एवढं, पाताल एवढं, स्वर्गा एवढं.
अरे जीवापाड प्रेम करते. आता दिमाग नको ठाऊ, म्हणजे डोक्यात नको जाऊ, शांत बस.
अच्छा, जीवापार म्हणजे काय असते का?
तू तू शांत बसतोस का? हा, तुला नाही, तू दिला ना आन्सर, नाही झालं.
नाही, मला विचारायचं.
आता मला मन-
पण मला कळायला, मी अनपण आहे ना या गोष्टीमध्ये, मला कळायला हवं ना की काय कसं असते जीवापाड प्रेम. बाई मला सांग.
मला नाही सांगायचं, सोड. अरे करत नाही का, किती दिवस झाले मी तुझ्यावर प्रेम करते.
सांग ना ग यार, प्लीज ना यार, कशी करते यार तू.
मला नाही सांगायचं, सोड. बाय.
बरं ऐक ना, I am sorry.
काय? कशासाठी?
मी नाही म्हटलं ना तुला.
अरे मग त्यात काय, it's okay, होऊन जात ते.
It's okay.
हो.
मग आता फ्रेंडशिप तशी होती तशी राहणार की हे सगळ्या फिलिंग्स येतील?
नाही नाही, जशी होती तशीच राहणार.
बट मला नाही ठेवायची आता तशी, तर काय?
का?
मला नाही पाहिजे आता, बस संपवायचं आहे मला सगळं.
अरे का पण? हे बघ, सॉरी बरं का, तुला राग आला असेल तर. माझे फिलिंग सांगितले, पण तर काहीच प्रॉब्लेम येणार नाही फ्रेंडशिप मध्ये.
पाहू ना.
हा, बघून घे. नाही होणार, काहीच नाही होणार.
हम्म. हम्म. तुला माहिती आहे मला कोण आवडते?
हम्म. कोण? मी तुला आधीच विचारलं होतं ना मी तुला की कोणी आहे का नाही म्हणून, म्हणून मी माझी फिलिंग कन्फेस केलं ना.
किती चांगली मुलगी आहे ना ती. ती माहिती आहे किती चांगली आहे. मला समजून घेते, मला माझ्यासोबत मला खूप जास्त प्रेम करते, मला नेहमी सपोर्ट करते. मला माहिती आहे माझं घर सांभाळू शकणार, सगळं काही सांभाळणारी मुलगी आहे ती. माहिती आहे का?
मला का सांगतोयस, मला नाही ऐकायचं.
हा, काय ऐकणार आहे तू? आता जळण होत असणार ना.
ए एक सेकंड, मी का, मला का जळण होणार म्हणून इथे? मी नाही जळत, समजलं का?
मग काय होतंय? मग काय होतंय?
अरे म्हणजे ठीक आहे ना, पण कोण आहे ही? तुम्हाला कधी सांगितलं नाही म्हणजे मी तुझी बेस्ट फ्रेंड आहे ना, मला माहित नाही अशी कोण आहे ही?
Best friend.
म्हणजे तुझी दु- मा- मला सोडून दुसरी बेस्ट फ्रेंड आहे तुझी?
हा.
आणि कुठे आहे? कॉलेजमध्ये तर नाहीये, कुठे आहे?
तुला पाहायचं आहे का? तू कुठे आहे आता?
हो. मी घरी आहे.
येऊ शकते?
कुठं?
अन तुझ्या रूम मध्ये आहे ना तू?
हो.
एनी टाइम सारखं मिरर समोरच बसलेली असणार है ना?
कपाट समोर आहे, समजलं का? म्हणून.
हा, तर तुझ्या समोर तर बसलेली आहे मग ती, तिला विचारून घे कोण आहे ती तर.
कोण आहे?
भेटून घे तिला. समोर पा, समोर.
कुठे आहे?
समोर पाहा ना.
आरशा आहे समोर, काय बघू त्यात मी?
हा, तर तेच तेच आहे ती.
हा.
हम्म.
म्हणजे काय म्हणायचंय तुला?
ओ, इतकी भोळी नको बनू, ठीक आहे ना?
ख- खरंच बोलतोयस ना?
नाही. तू बोलली ना की तू खोटी बोलते, तर मी पण खोटं बोलू शकतो ना.
इ जा रे. मी खोटं नव्हतं बोलले ना पण.
पण तू पहिले असं बोलली ना की खोटं बोलली.
अरे मग मला वाटलं तू काही समजून घेशील.
तू बोलली ना, तू बोलली ना की तू खोटं बोलली म्हणून.
<laughs> नाही.
मग आता खरं बोल, खरं काय आहे?
हम्म, खूप प्रेम करते तुझ्यावरती.
किती?
खूप जास्त. आता ते हे बघ, प्रेम काही क्वांटिफाईड नसतं, ठीक आहे? आता मी ते मोजू नाही शकत, शांत बस.
अच्छा, पण मी मोजू शकतो ना.
हो का?
हा, तुझी हाईट किती आहे का?
किती? माझी फाईव्ह फोर.
हा. हा, तर तेवढंच प्रेम आहे मला तुझ्यासोबत. <chuckles>
लाज वाटते का मूर्ख?
काय तुझ्यासोबत? अरे तुझ्यासोबत बोललो का मी? अच्छा सॉरी, तिच्यासोबत ऍक्च्युली.
<laughs> हे बघ, शांत बसा.
अच्छा, हे काय असते का?
किती खो- किती खोटारडा आहेस ना तू.
अच्छा, तुझ्या बॉयफ्रेंडचा मेसेज येतोय, चेक कर एक वेळा. दुसऱ्या बॉयफ्रेंडचा.
शांत बस, माझा दुसरा बॉयफ्रेंड.
सॉरी, दुसरा तर मी आहे ना, तो फर्स्ट. ओके.
अरे
अरे मी बॉयफ्रेंड तर झालोच नाही. वाव, सही आहे, सही आहे.
माझा कोणीच बॉयफ्रेंड नाही आहे, मी सिंगल आहे, ठीक आहे.
आता पण सिंगल आहे?
अ, आता आता काय माहिती.
काय माहिती काय?
नाही माहिती मला.
काय नाही माहिती तुला?
म्हणजे तू खरंच बोलतोयस का?
अरे तू तर बोलली खोटं बोलते, तर मी पण बोलू शकतो.
नाही, मी खरं बोलत होते. बरं, तू तू कध- कधीपासून प्रेम करतो माझ्यावरती?
मी कधी बोललो की मी तुला प्रेम करतो? मी तर त्या आरशात जी आहे ना तिला करतो ना.
हा, म्हणजे ठीक आहे ना, त्या तिलाच कधीपासून करतो?
जेव्हापासनं ती आरशासमोर बसते मस्त बोलता बोलता तेव्हापासनं.
हा का?
हम्म.